अनुलोम संस्थेच्या निमित्ताने एकत्रित आलेल्या बंधू आणि भगिनींनो, नमस्कार. महाराष्ट्राला संतांची, वारकऱ्यांची, ज्ञानवंतांची, समाज सुधारकांची उज्ज्वल परंपरा लाभली आहे. छत्रपती शिवरायांनी रयतेच्या मदतीनं हिंदवी स्वराज्याची स्थापना केली आणि पुढे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानाच्या रूपानं देशाचा पाया रचला. आज या दोन महनीयांनी दाखविलेल्या मार्गावर राज्य सरकार देखील देशातील सर्वात अग्रेसर राज्य म्हणून महाराष्ट्राच्या लौकिकासाठी झटते आहे. खऱ्या अर्थानं लोकराज्याकडे महाराष्ट्राची वाटचाल सुरू आहे. अनुगामी लोकराज्य महाअभियान ट्रस्ट अर्थात अनुलोम च्या स्थापनेचा सुद्धा हाच उद्देश आहे. लोकसहभागातून आपल्या परिसराचा सामाजिक विकास, त्यातून समाजनिर्मिती, शासनाच्या लोककल्याणकारी योजनाची जनसमूहाद्वारे अंमलबजावणी हे अनुलोमचे प्रमुख उद्देश आहेत. मला आनंद आहे की अनुलोमने प्रामुख्यानं शिक्षण, पर्यावरण, कृषी, आरोग्य, बचत गट, रोजगार, समरसता, सामाजिक न्याय इत्यादी क्षेत्रात विशेष लक्ष देण्याचे ठरविले आहे. सेवाभावी व्यक्तिसमूह आणि संस्थांना आर्थिक सहयोग, कौशल्य विकासासाठी सहकार्य तसेच त्यासाठी आवश्यक तज्ज्ञांचे मार्गदर्शन उपलब्ध या व्यासपीठाच्या माध्यमातून करून देण्यात येणार आहे. गाव व शहर पातळीवर संस्थांचे बळकटीकरण सुद्धा यातून साध्य होईल. अनुलोमच्या माध्यमातून स्थानिक नागरिकांच्या सहभागातून आपल्या परिसराचा सर्वांगीण विकास साध्य होणार असल्याने मोठ्या संख्येने नागरिक या अभियानात सहभाग देतील यात माझ्या मनात बिलकुल शंका नाही. या उपक्रमाला माझ्या खूप खूप शुभेच्छा. हे काम आपण सर्वांनी असेच पुढे न्यावे आणि महाराष्ट्राच्या विकास यात्रेत आपला सहभाग द्यावा हेच माझे या प्रसंगी आव्हान असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.